बिग बॉस मराठीच्या यंदाच्या पर्वाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. घरातील स्पर्धक जी धुमाकूळ घालत आहे त्यावर महाराष्ट्रभर चर्चा होताना दिसते. मग सेलिब्रिटी असो किंवा प्रेक्षक, सगळेच सोशल मीडियावरून आपली मतं व्यक्त करताना दिसत आहे. घरातील सदस्य चुकला तर कोण कान खेचताना दिसतंय, तर कोणी आवडलं तर त्याचं तोंड भरून कौतुकही होतंय. तर आता पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्यजत्रा fame Gaurav More Bigg Boss मराठीविषयी सोशल मीडियावरून व्यक्त झालाय. बिग बॉसच्या घरात सगळ्या सदस्यांना कोणाला तरी फोन कॉल करायला सांगितले होते आणि त्या दिवशी सगळेच सदस्य खूप भावूक होताना दिसले. तर पॅडी कांबळे यांनी त्यांच्या आईंना फोन लावला होता आणि त्यांची आई त्यांचं यश बघण्यासाठी नाही असं ते बोलताना दिसले. तर ही खूपच इमोशनल मुमेंट होती आणि हाच व्हिडिओ गौरवने सोशल मीडियावरून शेअर करत पॅडी कांबळेविषयी प्रेम, आदर आणि सपोर्ट दर्शवलाय. तर तुम्हाला पॅडी कांबळे यांचा बिग बॉसमधला खेळ आवडतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.